तर मंडळी, लास्ट व्हिडिओमध्ये इडलीचं पीठ कसं फर्मेंट करायचं आणि त्यापासून मऊ लुसलुशीत इडल्या कशा बनवायच्या हे मी तुमच्याशी शेअर केलेलंच आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की जाऊन तो व्हिडिओ एकदा बघा. ह्याच्याशी मी लिंक शेअर करणारच आहे. तर बघा, इथे मी चटणी बनवून घेतलेली आहे. लास्ट व्हिडिओमध्ये जे आपण पीठ फर्मेंट केलं होतं त्यातीलच थोडं पीठ मी इथे घेतलेलं आहे. एका वाडग्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून छानपैकी हे पीठ फेटून घ्यायचं आहे. बघा, ह्या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला डोस्याचं पीठ ठेवायचं आहे आणि आता आपण ह्याचे डोसे काढून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवरती तवा गरम करायला मी डोशाचा तवा ठेवलेला आहे. यावरती तवा चांगला तापल्यानंतर थोडंसं पाणी शिडकून घ्यायचं आहे आणि हे पाणी पुसून घ्यायचं आहे. आता जेव्हा आपण डोसे काढणार त्यावेळेस गॅसची फ्लेम बारीक करायची आहे. 2 चमचे इथे मी डोशाचं पीठ तव्यावरती टाकून घेणार आहे आणि एकाच दिशेने गोल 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 करत असं आपल्याला हे डोस्याचं पीठ पसरवून घ्यायचं आहे. आणि बघा, असं छानपैकी असं गोल संपूर्ण तव्याभोवती आपल्याला हे डोशाचं पीठ पसरवून घ्यायचं आहे आणि वरतून आता ह्या डोशावरती आपण तेल सोडायचं आहे. डोसा पसरवत असताना तव्यावरती आधी तेल सोडू नका, नाहीतर हे असे डोसे तुमचे कुरकुरीत निघणार नाही. पहिल्यांदा पाणी शिडकून ते पुसून घ्यायचं, नंतरच पीठ सोडायचं आहे. आणि नेहमी कुरकुरीत डोसा होण्यासाठी डोसाच्या वरतून तेल, बटर, तूप जे काही तुम्हाला आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही सोडू शकता. इथे बघा, मी थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि अर्धा चमचा इथे मी बटर टाकलेलं आहे. तर आता ह्यावरती थोडं डोस्याची चव वाढवण्यासाठी मी ते पेरी पेरी मसाला स्प्रिंकल करत आहे. तुम्हाला जर ह्या मसाल्याची चव आवडत असेल तर तुम्ही हा मसाला वापरू शकता, अदरवाईज तुम्ही फक्त बटर आणि तेलामध्येही हा डोसा खूप अतिशय सुंदर असा लागतो. बघा, आता वरतून तेल आणि बटर टाकल्यामुळे हा डोसा जो आहे अतिशय कुरकुरीत असा, आपण जसं हॉटेलमध्ये डोसा खातो ना त्याप्रमाणे असा हा डोसा बनतो. डोसा जेव्हा भाजतो तो ऑटोमॅटिक त्याच्या तव्यावरून हा कडा सोडायला लागतो. बघा, अशा प्रकारे तुम्ही बघू शकताय. आता आपला डोसा छानपैकी कुरकुरीत भाजला गेलेला आहे. डोसा पसरवल्यानंतर गॅसची फ्लेम मी वाढवली होती. तर बघा, छानपैकी आपला हॉटेलमध्ये जो आपण डोसा खातो कुरकुरीत त्याप्रमाणे आपण आपला डोसा हा बनलेला आहे. हा तुम्ही आता मस्तपैकी चटणीबरोबर, तुम्ही हवं तर ह्याबरोबर बटाट्याची भाजी, सांबार पण बनवू शकता. तर अशा प्रकारे हा आपला डोसा रेडी झालेला आहे. तर तुम्हीही अशा प्रकारे रेसिपी बघा संपूर्ण आणि अशा प्रकारे तुम्हीही डोसा बनवा, खा आणि एन्जॉय करा. इतरही बरेचसे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, तेही तुम्ही जाऊन पाहू शकता. आपले व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील तर सर्वांशी आपले व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आणि हो, तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर तुमचे अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. बघा, असं छान कुरकुरीत आपला एकदम पातळ असा डोसा रेडी झालेला आहे. तुम्हीही नक्की एकदा बनवून बघा आणि मला तुमचे अभिप्राय कळवायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद.